महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील पृथ्वीक प्रताप आपल्या सर्वांच्या आवडीचा आहे. तो खूपच छान कॉमेडी करतो. आता त्याच्याबद्दल एक आनंदाची बातमी समोर आली आहे. पृथ्वीक प्रतापने त्याच्या आईसाठी असं काहीतरी केलंय ज्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. जवळपास सहा महिन्यांपूर्वी त्याने एका मुलाखतीत सांगितलं होतं की माझं माझ्या आईबद्दल एक स्वप्न आहे. मला तिला स्वतःचं पेंट हाऊस घेऊन द्यायचंय, जेथे एका राजासारखी खुर्ची असेल, जेथे ती बसेल आणि आराम करेल. आता पृथ्वीक प्रतापने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आणि सांगितलं की मी स्वतःचं घर घेतलं असून त्यात ती राजासारखी खुर्ची घेतलीये. माझी आई त्यावर बसली आहे, पण हे स्वप्न अर्धच पूर्ण झालंय, कारण अजून पेंट हाऊस घ्यायचं बाकी आहे. ते स्वप्न सुद्धा लवकरच पूर्ण होईल. आज पृथ्वीक प्रताप खुश खुश आहे आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करतोय. हिंदी वेब सिरीजमधून पदार्पण केल्यानंतर पृथ्वीकने महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये त्याचं वेगळं स्थान निर्माण केलंय. त्याची बोलण्याची शैली आणि भाषेवरील कमांडचे अनेक फॅन्स आहेत. तर तुम्हाला तो आवडतो का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.